नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त जो की मुलांना देखील आवडेल असा चिली Cheese पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सोपा आहे, झटपट बनवून तयार होणार आहे. लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता, अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. तर हा चिली Cheese पराठा कसा करायचा सुरुवात करूयात. इथे परातीमध्ये साधारण 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित हे मीठ गव्हाच्या पिठासोबत. आणि यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. रूम टेम्परेचरवरचंच पाणी आहे. थोडं थोडं पाणी घालून जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. खूप घट्ट नाही आणि खूपही सैलसर नाही. तर बघू शकाल पोळीला जशी कणिक मळतो तशीच कणिक इथे मळून मी तयार करून घेतलेली आहे. सॉफ्ट गोळा आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता थोडंसं यावरती तेल घालूयात, तेल चोळून घेऊयात आणि यावरती आता झाकण ठेवूयात आपण आणि साधारण 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडे सारण तयार करून घेऊयात. तर एक बोल घेतलेला आहे. आता इथे एक सिमला मिरची बारीक बारीक मी चिरून घेतलेली आहे, अगदी बारीक चिरायची आहे आपल्याला, हे बघा. आणि एक साधारण हिरवी मिरची तिखटाची घेतलेली आहे. आता ही ढोबळी मिरची सुरुवातीला आपण ह्यामध्ये बोलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्येच आपल्याला हिरवी मिरची पण घालायची आहे. तुम्ही कितपत तिखट खाऊ शकता त्या हिशोबाने हिरवी मिरची बारीक चिरून घालायची. त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला बटर घालायचे आणि हे बटर व्यवस्थित ह्याच्यासोबत मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित बटर सिमला मिरचीसोबत आणि मिरचीसोबत मिक्स करून झालं की यामध्ये घालायचे आपल्याला चीज. तर इथे मी प्रोसेस चीजचा वापर करते. तर हा अख्खा एक क्यूब मी यामध्ये घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चीज यामध्ये कमी जास्त केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हे संपूर्ण चीज यामध्ये खिसून घातलं आणि हाताच्या साहाय्याने आता हे व्यवस्थित आपल्याला कंबाईन करून घ्यायचं आहे. एकदम असं सॉफ्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मिक्स करायचं. तर बघू शकाल इथे व्यवस्थित हे सॉफ्ट झालेलं आहे. अशा पद्धतीचं झालं पाहिजे. आता इकडे आपली कणिकसुद्धा मुरण्यासाठी ठेवली होती, ती आता मुरलेली आहे. परत एकसारखी करून घेऊयात आणि यातून केवढा मोठा हवाय छोटा हवाय पराठा तुम्हाला त्या हिशोबाने गोळे यामधून काढून घ्यायचे. मस्त. तर आता हे गोळे आपण काढून घेतलेले आहेत. आता यातला एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा. गव्हाच्या सुक्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने.
आणि हा गोळा आता आपल्याला पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याची एक आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मध्यम पोळी लाटायची, खूप मोठी पोळी लाटायची नाहीये, एक छोटीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता एक बघू शकाल इथे एक पोळी मी छोटीशी लाटून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलंय तर साधारण 2 चमचे यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचंय. तुम्हाला कितपत मिश्रण आवडेल त्या हिशोबाने तुम्ही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता थोडंसं पसरवून घेऊयात आणि आता ह्याला एक चौकोनी आकार आपण देऊन घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईड फोल्ड केल्या, खालची साईड पण उचलून यावरती फोल्ड करायची. हे बघा लिफाफा पराठा सुद्धा तुम्ही ह्याला अगदीच म्हणू शकता. आणि सर्व बाजूने व्यवस्थित हे सील करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर चौकोनी आकार मी दिलेला आहे. मस्त. आता यावरती सुकं पीठ घालायचं गव्हाचं वरतून आणि खालून, आणि व्यवस्थित आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूपही पातळ लाटायचा नाहीये, थोडासा जाडसरच हा पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. तर चौकोनी आकारात हा पराठा व्यवस्थित लाटून घेतला. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती हा पराठा घालून घेऊयात. आणि थोडेसे आता बुडबुडे यायला लागले की हा पराठा पलटवून घ्यायचा. आता या साईडने थोडंसं मी साजूक तूप घालतीये. तुम्ही बटर जरी लावलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा तेल जरी लावलं तरीसुद्धा चालेल, पण साजूक तुपाची चव अतिशय सुंदर उतरते म्हणून मी साजूक तुपाचा वापर केलाय. तर आता एक साईड परत भाजून झाली की परत एकदा आता हा पराठा आपण पलटवून घेऊयात. मस्त. आता या साईडने सुद्धा साजूक तूप लावून घेऊयात आणि दोन्ही साईडने अलटपलट करून छान असा खरपूस हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वा मस्त, बघू शकाल काय सुंदर सुरेख कलर येतोय. वा जबरदस्त. दोन्ही साईडने हा पराठा छान खरपूस भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. आता जर चौकोनी पराठा करायचा नसेल तुम्हाला तर तुम्ही गोल पराठा सुद्धा करू शकता. हे बघा अशा पद्धतीने एक आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. मध्यभाग जो आहे तो जाड ठेवायचा आणि या वाटीमध्ये आता हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हे सारण थोडं खाली दाबायचं आणि सर्व कडा अशा पद्धतीने गोल फिरवत फिरवत आपल्याला वरती आणून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने जो आपण नॉर्मल गोल आकाराचा पराठा करतो अगदी तसाच पराठा हा बनवून तयार करायचा. संपूर्ण सील करायचा व्यवस्थित, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि हा पराठा सुद्धा आपल्याला थोडासा जाडसर लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुमचा हा गोलाकार सुद्धा पराठा बनवून तयार झाला. दोन्ही आकार तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर हा गोलाकार पराठा आपण भाजायला ठेवूयात.
बुडबुडे आले की पलटवून घ्यायचा. या साईडने सुद्धा साजूक तूप सोडून घ्यायचं आणि अलट पलट करून छान असा खरपूस आपल्याला हा पराठासुद्धा भाजून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर लागतो. बघू शकाल रंग टेक्स्चर किती सुरेख आलेलं आहे या पराठ्याचं. भाजून झाला की त्याच जाळीवरती आपण काढून घेऊयात. तर दोन्ही आकाराचे हे दोन्ही पराठे तुमचे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक कट देखील करून दाखवते. तर हा लिफाफा किंवा चौकोनी पराठा आपण कट करूयात. मस्त इझिली कट होतोय, बघू शकाल. आणि तुम्हाला मी आतपर्यंत छान असं सारण गेलेलं आहे तेही दाखवते. हे बघा, वा सुरेख, काय सुंदर दिसतोय. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर लागतो हा पराठा चवीला. लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही हा पराठा देऊ शकता, त्यांना अगदीच आवडेल. वा जबरदस्त. आणि पदर बघू शकाल किती छान सुटलेला आहे. जरूर अशा पद्धतीने हा पराठा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.